देवाला गुरुभक्तांची किती आवड आहे ह्याचं वर्णन देवानी एका ओवीमध्ये केलेलं आहे. सार्थ श्री एकनाथी भागवत अध्याय नंबर अकरा ओवी नंबर पंधराशे सत्तावीस. देव म्हणतात, मज माझ्या भक्तांची थोडी गोडी,
मज माझ्या भक्तांची थोडी गोडी,
परी गुरुभक्तांची अति आवडी,
परी गुरु भक्तांची अति आवडी,
सत्संगे वीन रोकडी,
सत्संगे विन रोकडी,
सद्भक्ती चोखडी न पाविजे.
भक्ती चोखडी न पाविजे.
मज माझ्या भक्तांची थोडी गोडी. देव म्हणतोय की मला माझ्या भक्तांची गोडी थोडी आहे, परी गुरुभक्तांची अति आवडी. म्हणजे माझ्या पे माझ्या भक्तांपेक्षा, म्हणजे देवाच्या भक्तांपेक्षा देवाला गुरुभक्तांची जास्त आवड आहे असं या ओवीमध्ये स्पष्ट सांगत आहे. मग गुरुभक्त किती आवडीचे आहेत हे लक्षात का असे म्हणतात देव? कारण देव हा निर्गुण निराकार परब्रह्म आहे आणि त्याचं सगुण साकार रूप म्हणजे सद्गुरू, आणि त्यांची भक्ती जो करतो त्याची आवड देवाला जास्त आहे असं म्हणलेलं आहे. कारण देव म्हणजे आईसारखं आहे बरं का मला. देव म्हणजे आई आणि सद्गुरू म्हणजे तिचं लाडकं मूल. आता समजा आईला एखादी साडी कोणी आणली तर आईला आनंद होईल, बरोबर? परंतु तिच्या लाडक्या मुलाला जर कोणी ड्रेस आणला तर आईला डबल आनंद होईल, कारण त्या आईचं अत्यंत जास्त प्रेम त्या लाडक्या मुलावर आहे. म्हणून देवाला गुरुभक्त जास्त आवडतात, कारण ते त्याच्या लाडक्या मुलावर प्रेम करतात, त्यांची सेवा करतात, म्हणून गुरुभक्तांची जास्त आवड आहे. आता ह्या संदर्भात आणखी एका ठिकाणी भागवतामध्ये वर्णन आलेलं आहे की देव म्हणतो की जर आपण घरामध्ये पूजा करत आहात, देवाची पूजा करत आहात आणि पूजा चालू असताना आपल्या कानावर पडलं की गावामध्ये सद्गुरू आलेले आहेत आणि सद्गुरू आलेले आहेत असं ऐकून सुद्धा जर आपण पूजापाठच करत बसलो, देवाची पूजाच करत बसलो, तर देव म्हणतो तो व्यक्ती माझी पूजा नाही करत तर मला लाथा मारतोय, कारण माझा लाडका भक्त म्हणजेच सद्गुरू ह्याच्याकडे तो दुर्लक्ष करतोय. असा व्यक्ती देवाला आवडत नाही. पण अश-, अशा वेळी समजा सद्गुरू आले हे कळल्यास पूजापाठ सोडून दिला, देवाची पूजा सोडून दिली आणि पळत सद्गुरूंच्या दर्शनाला गेला, तर देव या ठिकाणी म्हणतो की अशा व्यक्तीला मी कोटी यज्ञाचं फळ देऊन टाकेन. म्हणजे लक्षात घ्या किती आवड, किती प्रेम देवाला त्या सद्गुरूंप्रती आहे, त्या लाडक्या मुलाप्रती आहे. म्हणून आपण पहिले गुरूंची भक्ती केली पाहिजे.
गुरूंची सेवा केली पाहिजे, देव ॲटोमॅटिकच प्रसन्न होतो. म्हणून सद्गुरूंची सेवा, सद्गुरूंचं दर्शन हे आधी घेतलं पाहिजे. म्हणून कबीर महाराज सुद्धा काय म्हणतात, गुरु गोविंद दोनो खडे, गुरु गोविंद दोनो खडे, काके लागो पाय, बलिहारी गुरु आपके गोविंद दियो बताय. म्हणून पहिलं दर्शन गुरूंचंच घेतलं पाहिजे, कारण त्यांच्याशिवाय आपला तो देव कधी कळालाच नसता. म्हणून देवाची अनुभूती सद्गुरूंशिवाय कधीही येऊ शकत नाही. म्हणून सद्गुरूं हे आपल्यावर अनंत उपकार असतात, म्हणून त्यांचीच दर्शन आणि त्यांचीच सेवा पहिले केली पाहिजे. आणि त्यांच्या संगतीशिवाय देव या ठिकाणी म्हणतो सत्संगे विन रोकडी सद्भक्ती चोखडी न पाविजे. म्हणजे सत्संगाशिवाय तुम्हाला भक्ती सद्भक्ती सुद्धा प्राप्त होऊ शकत नाही. म्हणजे सद्गुरूंच्या संगतीशिवाय, त्यांच्या अनुग्रहाशिवाय, त्यांच्या कृपेशिवाय आपण भक्तीच्या उच्चांकाला सुद्धा पोहोचू शकत नाही. म्हणून आपल्याला सद्गुरूंची भक्ती पहिले केली पाहिजे.